अशा आमच्या प्रार्थना आहेत परमेश्वराचरणी.
स्वराज्य मुंबई उपनगर
या ठिकाणी मैदानामध्ये वळूयात. मैदान क्रमांक एक, मुंबई वर्सेस मुंबई, सपनों की नगरी मुंबई में से, सितारों के शहर मुंबई में से कुछ कबड्डी के सितारे इस पाट के मैदान के ऊपर चमकने के लिए आते हुए, अपनी चमक दिखाने के लिए आते हुए.
विजय क्लब मुंबई शहर असा हा सामना सुरू आहे. येलो जर्सीवाले उपनगर आणि पर्पलवाले मुंबई शहर.
मुंबई वर्सेस मुंबई, एका बाजूने आहे विजय क्लब मुंबई शहर आणि दुसऱ्या बाजूला आहे नवरत्न मुंबई उपनगर. कोणता संघ कोणावर भारी पडेल, कोण कोणावर हावी होईल, येणारी वेळ सांगेल. पण दोन्ही संघ तगडे दिसत आहेत.
हॅलो,
फिटनेस.
महिला मैदान क्रमांक चार वर पार पडलेला सामना अनिकेत खेड विरुद्ध जय गणेश मालवण आणि जय गणेश मालवण चोवीस गुण तेवीस गुणांनी हा सामना अनिकेत खेड संघाने जिंकलेला आहे.
धन्यवाद सर, विजेत्यांचे अभिनंदन आणि पुढील सामन्यासाठी शुभेच्छा आहेत.
सौभाग्यवती सौभाग्यवती भारती पणसेकर मॅडम कृपया व्यासपीठावर यावं. सन्माननीय उदयजी प्रभू, निवृत्त एस टी कर्मचारी,
मुंबई शहरचा रेडर आहे, रेड करतोय, पाहूया.
आपणास व्यासपीठावर येण्याची विनंती आहे.
दोन्ही संघाचे समान गुण आहेत, एक एक.
स्वराज्य मुंबई उपनगर तामाणेकर sir, आपण आपला संघ या ठिकाणी त्वरित मैदानात उपस्थित ठेवायचा आहे.
थर्ड रेड आहे का? Do or die raid आहे.
तामाणेकर सर, आपल्यासाठी आम्ही खूप वेळ वाट बघितलेली आहे.
सन्माननीय रवींद्रजी ठोंबरे, आपण कृपया क्रीडापीठावर यावे.
राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा आहे.
सन्माननीय कोलकर सर यांना विनंती आहे की त्यांनी उदय प्रभूजी यांना सन्मानित करावं.
चार मैदान आहेत पहा. तिकडे दुसरा सामना सुरू आहे. त्या बाजूने एक मैदान आहे आणि या बाजूला सुद्धा एक मैदान आहे. मुंबई उपनगर, मुंबई शहर.
कला क्षेत्रात व सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या पाट ग्रामस्थ युवक मंडळ पाटचे अध्यक्ष सन्माननीय सचिनजी सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय महेशजी सा ठाकूर सरांना मी विनंती करते आहे की त्यांनी सचिनजी सावंत.
सौभाग्यवती भारती फणसेकर मॅडम कृपया क्रीडापीठावर यायचं आहे.
थर्ड रेड आहे, do or die. पुन्हा सामना बरोबरीत आहे. दोन्ही संघाचे दोन दोन गुण. परत do or die raid आहे.
पाट हायस्कूलच्या यजमान पाट हायस्कूलच्या सर्व सहकारी शिक्षकांना विनंती आहे की त्यांनी मैदान क्रमांक दोन वर खेळाडूंच्या परिचयासाठी यावयाचे आहे. सन्माननीय सचिनजी सावंत सर यांना ठाकूर सर सन्मानित करत आहेत.
बोनस प्लस वन. सामना बरोबरीतच आहे.
अभिषेक सरगर, आदिती केरकर हे खेळाडू उपलब्ध असतील इथं तर यायचं आहे. आहे.
सन्माननीय भारती फणसेकर मॅडम या ठिकाणी परिचयासाठी आलेले आहेत.
थर्ड रेड आहे, do or die.
क्रीडा नंबर तीन वरचा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार सामना वाघजाई रत्नागिरी विरुद्ध स्वामी समर्थ नेरळ.
सामना बरोबरीत आहे. पाहूया कोण लीडमध्ये जात आहे ते.
या ठिकाणी रंगणाऱ्या सामन्यासाठी सौभाग्यवती अरुणा सावंत मॅडम ज्या स्वतः ॲथलीट आहेत आणि भारती फणसेकर मॅडम आलेल्या आहेत.
मुंबई उपनगर चार पॉईंट आणि मुंबई शहर तीन पॉईंट आहेत. परत थर्ड रेड आहे, do or die raid आहे.
सर्व विद्यार्थिनींना, सर्व मुलींना, खेळाडूंना संस्था आणि विद्यालयाच्या वतीने उत्तम खेळ करण्यासाठी आम्ही शुभेच्छा देत आहोत.
दोन पॉईंटची लीड आहे मुंबई उपनगरकडे.
Shri Prashant Jadhav sir, Prashant Jadhav sir इथं आपण स्टेजवर यायचं आहे.
yellow जर्सीवाले मुंबई उपनगर.
प्रशांत जाधव सर.
त्यांची दोन पॉईंटची लीड आहे.
हॅलो,
मुंबई
मैदान क्रमांक दोन वर महिलांचा कबड्डी सामना होणार आहे. त्याच्यामध्ये प्रकाश तात्या बालवडकर पुणे संघाच्या संघामध्ये एक खेळाडू आहे माधवी जाधव, हिची महाराष्ट्राच्या अंडर नाईन्टीन म्हणजे एकोणीस वर्षाखालील संघात निवड झालेली आहे.
मुंबई उपनगरकडे तीन पॉईंटची लीड आहे. येलो जर्सी मुंबई उपनगर तीन पॉईंटची लीड आहे. आणि पर्पलवाले मुंबई शहर, विजय क्लब मुंबई शहर.
तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करूया मित्रांनो आणि तिच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया महाराष्ट्राच्या अंडर नाईन्टीन. धन्यवाद.
सन्माननीय भारती फणसेकर मॅडम कृपया क्रीडापीठावर यायचं आहे. मी विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका सामंत मॅडम यांना विनंती करते.
Do or die red आहे, थर्ड रेड आणि सुपर टॅकल ऑन आहे.
सन्माननीय रवींद्रजी ठोंबरे कृपया क्रीडापीठावर यायचं आहे.
पाहूया, सुपर टॅकल झालेला आहे. परत एकदा सामना बरोबरीत झालेला आहे. दोन्ही संघाचे सहा सहा गुण समान गुण आहेत.
सौभाग्यवती भारती फणसेकर मॅडम यांनी या कबड्डी स्पर्धेकरिता दोन हजार रुपयाची बहुमोल अशी देणगी दिलेली आहे. श्री रव रवींद्र ठोंबरे सर पा श्री उदय शामराव प्रभू कोचरा यांनी तीन हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. धन्यवाद.
हॅलो
परत एकदा दोन्ही संघाचे समान गुण, दोन्ही संघाचे आठ आठ गुण आहेत.
हॅलो,
मुंबई शहर, मुंबई उपनगर.
पार्थ चव्हाण कृपया माईकशी संपर्क साधायचा आहे. पार्थ चव्हाण माईकशी संपर्क साधायचा आहे.
श्री पियुषजी गाळवणकर गगनगिरी मसाले उमरमळा यांना विनंती आहे की त्यांनी क्रीडापीठावर यायचं आहे.
मैदान क्रमांक चार वर मैदान क्रमांक चार वर खेळाडू लाईनअप करून घ्या. या ठिकाणी
हा व्हॉलीबॉलचा माजी खेळाडू आहे व्यावसायिक श्री पियुषजी गाळवणकर यांना विनंती आहे की क्रीडापीठावर यावे.
पियुष सुद्धा एक राज्यस्तरीय खेळाडू आहे. कानडे, आपण त्या मुलांचा परिचय करून त्यांच्या समोर जायचे. चला सिद्धराम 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 जा ना समोर.
सन्माननीय रवींद्रजी ठोंबरे यांना सन्मानित करण्याची मी श्री देवदत्त साळगावकर सर यांना विनंती करते.
पुन्हा एकदा सामना बरोबरीत आहे. दोन्ही संघाचे दहा दहा गुण झालेले आहेत. मुंबई उपनगरचे अकरा गुण, एका गुणाची आघाडी आहे मुंबई उपनगर.
सन्माननीय जितेशजी भगत यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर येऊन सन्माननीय अवधूतजी रेगे सर,
थर्ड रेड आहे, पाहूया पॉईंट घ्यावाच लागणार आहे.
या ठिकाणी एक दुसरे एक विद्यार्थिनी Malvan संघाकडून आता खेळते, रिया पालकर, ही काल कुमारी गटाटी या मुलीची पुणे येथे निवड झाली होती, तिचा सन्मान या ठिकाणी
Do or die. मुंबई उपनगर दोन पॉईंटची लीड आहे.
लाड मॅडमने करायचे. लाड मॅडम
परत थर्ड रेड आहे आणि सुपर टॅकल आहे.
म्हात्रे सर चालू करा.
पाहूया मुंबई शहरचे प्लेयर पकडतात काय. पकड केली तर दोन पॉईंट मिळणार आहेत
काळे सरांना विनंती आहे की त्यांनी कृपया क्रीडापीठावर यायचं आहे.
आणि पकड सक्सेस झालेली आहे. दोन पॉईंट मिळालेले आहेत मुंबई शहरला. तेरा तेरा पॉईंट झालेले आहेत. दोन्ही संघाचे समान गुण आहेत.
अंडर सिक्स्टीन मध्ये ज्या मुलाची निवड झाली होती राज्यातील स्पर्धेसाठी, तो कुसाजी सिरपुटे याचाही सन्मान या ठिकाणी केला जातोय.
परत एकदा समान गुण आहेत. दोनही संघाचे तेरा तेरा गुण आहेत.
मी काळे सर यांना विनंती करतो की या कुसाजीचा सन्मान त्यांनी करावा.
अतिशय रोमहर्षक अशा स्थितीमध्ये हा सामना सुरू आहे.
या ठिकाणी एक आमचे मार्गदर्शक आणि कबड्डीचे पदाधिकारी नितीनजी अडकर यांच्या शुभ हस्ते राज्यस्तरीय खेळाडू बापू राऊळ याचा सन्मान केला जातोय.
मुंबई शहर एका पॉईंटची लीड आहे, चौदा तेरा. पाहूया मुंबई उपनगर पकड करते का.
दुसरा एक राज्यस्तरीय खेळाडू अभिषेक सरगर कुमारगट स्तरीय कबड्डी स्पर्धेसाठी मागच्या शैक्षणिक झाली होती, तो अथर्व याचा सन्मान या ठिकाणी आपा फणसेकर यांनी शुभ हस्ते केला जातोय.
परत थर्ड रेड आहे. Do or die रेडवरतीच हा सामना सुरू आहे. परत मुंबई उपनगर एका पॉईंटची लीड आहे.
मित्रो, गेल्या वर्षी आपल्या विद्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झालेला खेळाडू दर्शन दशरथ पडदे यांनी भालाफेक या क्रीडा प्रकारामध्ये राज्यस्तरीय स्पर्धा जी पुणे बालेवाडी येथे संपन्न झाली होती त्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला होता आणि त्याची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली होती. त्याचा सन्मान त्याचा आपण त्याचा सन्मान करायचा आहे.
थर्ड रेड आहे मुंबई उपनगरची.
ज्याची निवड कलकत्ता येथे झालेल्या स्पर्धेसाठी झाले ते दर्शन पडते याचा सन्मान आदरणीय सामंत सर यांच्या शुभ हस्ते केला जातोय.
पाहूया मुंबई शहरवाले पकड करतायत का? म्हणजे एका पॉईंटची लीड आहे मुंबई उपनगरकडे. तर पाहूया थर्ड रेडला जर पॉईंट मिळाला तर सामना परत एकदा बरोबरीत होईल.
मी सर्व संस्था पदाधिकारी विनंती करतो की आपण त्या ठिकाणी सहभागी व्हायचे आहे.
पुन्हा एकदा सामना बरोबरीत झालेला आहे.
सर थांबा जरा, सर थांबा.
पहा, चारही मॅचला चारही मैदानावरती सामने सुरू आहेत. या ठिकाणी सुद्धा सामना सुरू आहे. त्यानंतर या ठिकाणी सुद्धा सामना सुरू आहे.
सर
आणि हा मुंबई नगर उपनगर आणि मुंबई शहरचा सामना सुरू आहे.
चालू शैक्षणिक वर्षात ज्या शालेय कुस्ती स्पर्धा झाल्या होत्या, शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये विभागीय स्पर्धेत त्यांनी प्रावीण्य मिळवून राज्य स्पर्धेसाठी निवड मराळ हिचा सन्मान या ठिकाणी आमच्या ज्युनियरच्या शिक्षिका आदरणीय सामंत मॅडम यांच्या शुभ हस्ते केला जातोय.
आणि या मैदानावरती लेडीजचा सामना सुरू आहे. थर्ड रेड आहे, do or die.
या ठिकाणी दीक्षाचं विशेष कौतुक.
पुन्हा एकदा सामना बरोबरीत झालेला आहे.
या ठिकाणी स्वतः ती नाटक दशावतारी नाटक लिहिते सुद्धा, अगदी चांगल्या प्रकारची ती गुणी खेळाडू आहे आणि गुणी लेखिका पण आहे.
दोन्ही संघाचे सोळा सोळा गुण आहेत. सामना बरोबरीत आहे. मुंबई शहरला एक पॉईंट मिळतोय. मुंबई शहर एक पॉईंटने लीडमध्ये आहे.
एक सूचना बघा, ज्या खेळाडूंना किंवा संघांना कुपन दिलेले आहेत त्या खेळाडूने या ठिकाणी जेवणाचा आनंद घ्यायचा आहे, जेणेकरून त्या ठिकाणची व्यवस्था करणं सगळ्यांसाठी सोपी होईल.
सुपर टॅकल ऑन आहे. पाहूया,
ज्या संघांना जे संघ या साखळी पद्धतीतून बाद झालेले आहेत त्या संघांच्या संघनायकांना विनंती आहे, आपण भोजन कक्षाकडे.
सुपर टॅकल झालेला आहे. मुंबई उपनगर एक पॉईंटची लीड आहे मुंबई उपनगरकडे. येलो जर्सी. हाफ टाइम झालेला आहे.
इकडे प्रेक्षकांना विनंती आहे की आपण बरेचसे लोक बघा मुख्य प्रवेशद्वारावर थांबलेला आहात, कृपया कृपया आपण सहकार्य करायचं आहे.
हाफ टाइमला मुंबई उपनगर ही येलो जर्सीवाले एक पॉईंटची लीड आहे त्यांच्याकडे.
या ठिकाणी संपूर्ण अगदी पाच ते सहा लाख रुपये खर्च करून या ठिकाणी गॅलरी उभारलेली आहे.
हे मुंबई शहर, विजय क्लब मुंबई शहर.
या ठिकाणी मस्तपैकी बघून त्या स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे.
होय, हे पहा राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा. हाफ टाइम नंतर सामना सुरू होतोय. मुंबई उपनगर म्हणजेच येलो जर्सीवाले यांच्याकडे एक पॉईंटची लीड आहे. विजय क्लब मुंबई शहर एक पॉईंटने पाठीमागे आहेत. पाहूया.
सन्माननीय सचिनजी रावले यांच्याकडून या स्पर्धेसाठी रुपये दोन हजारची बहुमोल अशी देणगी लाभलेली आहे. संस्था आणि विद्यालयाच्या वतीने.
सचिनजी रावले सर यांना विनंती आहे की कृपया त्यांनी क्रीडापीठावर यावे. सन्माननीय सचिनजी रावले. सन्माननीय दिनेशजी मराळ आपणास विनंती आहे की आपण कृपया क्रीडापीठावर यावयाचे आहे.
थर्ड रेड आहे, do or die.
दिनेशजी मराळ यांच्याकडून या स्पर्धेसाठी एक हजार रुपयाची देणगी आलेली आहे.
Vijay club Mumbai शहर यांच्याकडे एक पॉईंटची लीड आहे आणि मुंबई उपनगर परत एकदा एका पॉईंटने पिछाडीवरती आहे.
धन्यवाद मराळ सर.
आता त्यांची do or die raid आहे, पाहूया.
सन्माननीय गणेशजी पाटकर काका, सौभाग्यवती मधुचंद
थर्ड रेड आहे,
या पुरस्कर्त्या आहेत, त्यांना विनंती आहे की त्यांनी कृपया क्रीडापीठावर यायचं आहे. सन्माननीय गणेश पाटकर काका, सौभाग्यवती मधुचंदा वस्त मॅडम, आपण कृपया क्रीडापीठावर यायचं आहे.
एक पॉईंट मिळालेला आहे मुंबई उपनगरला, तरीसुद्धा मुंबई शहर एक पॉईंटची लीड आहे.
मैदान क्रमांक तीन वर झालेला पुरुष गटाचा सामना आत्माराम ठाणे विरुद्ध सन्मित्र क्रीडा मंडळ ठाणे.
दोन पॉईंट मुंबई शहनगर विजय क्लब मुंबई शहर तीन पॉईंटची लीड आहे.
आत्माराम ठाणे छत्तीस गुण, सन्मित्र क्रीडा मंडळ ठाणे वीस गुण, सोळा गुणांनी आत्माराम ठाणे संघ विजयी झालेला आहे.
आम्ही काही होऊन दे वरतीच येणार.
विजय संघाचे अभिनंदन.
पुन्हा एक पकड, चार पॉईंटची लीड झालेली आहे मुंबई शहर विजय क्लब मुंबई शहर.
सन्माननीय साळगावकर सर यांना विनंती आहे की त्यांनी सन्माननीय राजेश म्हैसकर सर यांना सन्मानित करावं.
ऑल आउट, तीन पॉईंट मिळालेले आहेत, म्हणजे सात पॉईंटची लीड आहे मुंबई शहर विजय क्लब मुंबई शहरकडे.
डायरेक्ट चालूच जा. अरे कधी नाही ते, कधी नाही ते अमितदा. अरे खयास तुम्ही, खयास तुम्ही येते भेटते मी.
एक पॉईंट मिळालेला आहे, सहा पॉईंटची लीड आहे तरीसुद्धा विजय क्लब मुंबई शहर.
अरे तो आज तो विशाल मोठं गेलो, तो सकाळी तू तू दिलं ना तो. अरे माझा गेल्या वेळी पाच नंबर मध्ये नाव होता, गेल्या वेळी नेऊ किल्ला, यावेळी मी येतोय स्वतः.
हे मुंबई उपनगर येलो जर्सी पाहूया, सहा पॉईंटने पिछाडीवरती आहेत.
तो खई हो. अरे का विचार तू बघ खय गेली.
जबरदस्त पकड केलेली आहे, पाच पॉईंटची लीड आहे तरीसुद्धा मुंबई शहरकडे.
नाही रे अभि, आदल्या दिवशी रात्री फोन आणि कर हा बघ. सांगू ह्यांचा प्लॅन काय माहिती शुभम काय उद्या.
पाहूया, परत एकदा वापसी केलेली आहे मुंबई उपनगरने येलो जर्सी. सलगचे दोन पॉईंट मिळालेले आहेत.
ए मारामारीचा वातावरण हा, तेच मारामारीचा वातावरण असं. आणि केशन बेशन मध्ये गावतं लोक तरी
क्रीडांगण क्रमांक तीन वरचा सामना संपल्यानंतर पुरुष विभागाच्या बाद पद्धतीच्या सामन्यांना सुरुवात होईल. याची पुरुष विभागाच्या सामना संपल्यानंतर बाद पद्धतीच्या सामन्यांना पुरुष विभाग सुरुवात होईल याची आपण नोंद घ्यायची आहे. पुरुष विभाग बाद पद्धतीचे सामने सुरू होतील.
परत एकदा सहा पॉईंटची लीड झालेली आहे विजय क्लब मुंबई शहर.
मधुचंदा वस्त मॅडम या एक संघाच्या पुरस्कर्त्या आहेत. विद्यालयाच्या माजी मुख्याध्यापिका सामंत मॅडम यांच्या हस्ते सौभाग्यवती
ते त्या एरियात त्या एरियातले ना, ते त्या एरियातले.
बोनस पॉईंट मिळालेला आहे. पाच पॉईंटची लीड तरी सुद्धा आहे.
सन्माननीय राजेशजी सामंत सरांना विनंती आहे की त्यांनी सन्माननीय गणेशजी पाटकर काका यांना सन्मानित करावं.
पाहूया मुंबई उपनगर येलो जर्सी काय करते. समोरच्या संघाची पाच पॉईंटची लीड आहे.
जाया तायटीक जाऊया रवी, जाया तायटीक.
जबरदस्त पकड केलेली आहे. आता चार पॉईंटची लीड बाकी आहे.
सन्माननीय गणेशजी म्हैसकर यांच्याकडून या स्पर्धेसाठी दोन हजार पाचशे रुपयाची बहुमोल अशी देणगी लाभलेली आहे. संस्था आणि विद्यालयाच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करते.
ते ते मुंबईवाले
पुन्हा एकदा पाच पॉईंटची लीड झालेली आहे. सेल्फ आउट झाला होता, त्यानंतर परत एकदा पकड. चार पॉईंटची लीड बाकी आहे.
सन्माननीय सचिनजी कोनकर कृपया क्रीडापीठ आहे.
पाहूया येलो जर्सी मुंबई उपनगर काय करतायत ते.
सन्माननीय सचिनजी कोनकर, सन्माननीय सचिनजी रावले आपण क्रीडापीठावर यायचे आहे.
विजय क्लब मुंबई शहर पाहूया. परत एकदा पकड झालेली आहे.
राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेसाठी आपणास काही देणगी द्यावयाची असल्यास कृपया व्यासपीठ अथवा आमच्या कार्यालयाशी संपर्क साधावा अशी विनंती आहे.
पाच पॉईंटची लीड झालेली आहे मुंबई शहरची. पुन्हा एक पॉईंट मिळालेला आहे. चार पॉईंटची लीड बाकी आहे.
सुहासजी हरकुलकर व्यावसायिक
परत एक पॉईंट मिळालेला आहे मुंबई शहरला. पुन्हा सहा पॉईंटची लीड झालेली आहे. एक पॉईंट मिळालेला आहे. परत एकदा पाच पॉईंटची लीड बाकी आहे. वरती बांधूया उद्या.
सौभाग्यवती प्राजक्ता प्रमोद ठाकूर मॅडम यांना विनंती आहे की त्यांनी क्रीडापीठावर यायचं आहे.
नाही, मी आज नाही गेलोय.
सौभाग्यवती प्राजक्ता प्रमोद ठाकूर मॅडम,
परत एक पॉईंट मिळालेला आहे. आता चार पॉईंटची लीड बाकी आहे. या मैदानावरती सुद्धा मुंबईची मॅच पहा, मुलींची मॅच पहा, अतिशय रोमांचक स्थितीमध्ये आहे. सोळा चौदा. परत दोन पॉईंट मिळालेले आहेत मुंबई शहर संघाला.
कृपया त्यांनी क्रीडापीठावर यायचं आहे. तरुण भारतचे पत्रकार सन्माननीय प्रमोदजी ठाकूर सर, कृपया क्रीडापीठावर यायचं आहे.
परत एक पॉईंट मिळालेला आहे. पाच पॉईंटची लीड बाकी आहे.
गॅलरीमध्ये बसून या खेळाचा आनंद आपण लुटायचा आहे. आयोजकांच्या वतीनं मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करत आहे, कृपया गॅलरीमध्ये बसून या खेळाचा आनंद तुम्ही घ्यायचा आहे.
पुन्हा एकदा सहा पॉईंटची लीड झालेली आहे मुंबई शहर या संघाकडे. थर्ड रेड आहे, do or
धन्यवाद.
पुरुष विभाग बाद फेरीच्या पहिल्या प्री क्वार्टरच्या सामन्यासाठी पहिला पुकार.
die. पाहूया, पॉईंट घ्यावाच लागणार आहे.
पुरुष विभाग उत्कर्ष क्रीडा मंडळ मुंबई उपनगर विरुद्ध आत्माराम ठाणे.
पॉईंट मिळालेला आहे मुंबई उपनगर संघाला. परत एकदा पाच पॉईंटची लीड आहे.
पुरुष विभाग बाद पद्धतीच्या सामन्यासाठी पहिला पुकार. उत्कर्ष मुंबई उपनगर विरुद्ध आत्माराम ठाणे. आपणास खेळण्यासाठी पहिला पुकार.
मी संस्था खजिनदार सन्माननीय दीपक पटकर सर यांना विनंती करते की त्यांनी सुहासजी हरकुळकर यांना सन्मानित करावं.
सात पॉईंटची लीड झालेली आहे मुंबई शहर संघाकडे.
दुसऱ्या प्री क्वार्टरच्या मॅचसाठी पहिला पुकार स्वामी समर्थ नेरळ विरुद्ध सन्मित्र मुंबई उपनगर. स्वामी समर्थ नेरळ विरुद्ध सन्मित्र मुंबई उपनगर या.
सौभाग्यवती संगीता तेली मॅडम कृपया क्रीडापीठावर यायचे आहे.
बोनस मिळालेला आहे, तरी सहा पॉईंटची लीड आहे मुंबई शहरकडे.
सौभाग्यवती प्राजक्ता ठाकूर मॅडम या कुडाळ हायस्कूलमध्ये शिक्षिका पदावर कार्यरत असून पाट हायस्कूलच्या माजी विद्यार्थिनी आहेत.
परत एकदा पकड केलेली आहे मुंबई उपनगरने. पाच पॉईंटची लीड आहे मुंबई शहरची. पाहूया मुंबई उपनगर वापसी करताय का. परत एकदा पकड झालेली आहे. परत सहा पॉईंटची लीड आहे.
विद्यापीठ विद्यालयाच्या प्राध्यापिका सौभाग्यवती पूर्वा नाईक मॅडम यांना विनंती आहे की कृपया त्यांनी क्रीडापीठावर यावयाचे आहे.
सहा पॉईंटची लीड सध्या तरी अबाधित आहे.
डॉक्टर आनंद राठिये सर. सन्माननीय सुहासजी हरकुळकर यांच्याकडून या स्पर्धेसाठी रुपये एक हजारची देणगी प्राप्त झालेली आहे.
परत एक पॉईंट घेतलेला आहे. पाच पॉईंटची लीड आहे.
संस्था आणि विद्यालयाच्या
पाहूया. नाही, शेवटचे दोन मिनटं बाकी आहेत आणि मुंबई शहर म्हणजेच हे पहा पर्पल कलरचे जर्सी मुंबई शहर सहा पॉईंटची लीड आहे आणि येलो जर्सीवाले मुंबई उपनगर पाहूया प्रयत्न करतायत शेवटच्या दोन मिनिटामध्ये.
संस्थेचे माजी संचालक श्री लक्ष्मीकांत देसाई सर यांना विनंती आहे की त्यांनी या क्रीडापीठावर यायचं आहे. सन्माननीय लक्ष्मीकांत देसाई सर.
या सहा पॉईंटची लीड तुटते का पाहूया. एक पॉईंट परत एकदा मिळालेला आहे. पाच पॉईंटची लीड आहे. शेवटचे दोन मिनिटं आहेत आणि थर्ड रेड आहे. पाहूया काय करतात ते. एक गुण मिळालेला आहे. परत चार पॉईंटची लीड बाकी आहे. पाहूया मुंबई उपनगर येलो जर्सी काय करते ते. सुपर टॅकल ऑन आहे. जर ऑलआउट केलं तर या ठिकाणी सामन्याचा रिझल्ट वेगळा असेल. पाहूया.
सगळे हे जोरदार काय
रेडर आऊट दिलेला आहे. टाईम झाला होता. आता त्या मुंबई शहर संघाचे दोन प्लेयर बाकी आहेत आणि फक्त दोन पॉईंटची लीड आहे मुंबई शहरकडे. तर पाहूया मुंबई उपनगर येलो जर्सी काय करते ते. टाईम आऊट घेतलेला आहे मुंबई शहरच्या संघाने.
आणि एक राईड होता.
एकच मिनिट बाकी आहे.
आणि एक राईड होता ना टायवर आहे.
याला जर पकडलं तर होऊ शकतंय काहीतरी.
नाही, पॉईंट दिले मेल्या.
सन्माननीय प्रशांत गोसावी सर, माजी विद्यार्थी पाट हायस्कूल, विद्यमान शिक्षक त्रिंबक हायस्कूल यांना विनंती आहे की त्यांनी क्रीडापीठावर यायचं आहे.
आता अडचणीत आहे. आता सुपर टॅकल ऑन आणि थर्ड रेड पण आहे. पॉईंट आता घ्यावाच लागतंय. एक मिळालं,
सन्माननीय प्रशांत गोसावी सर, माजी विद्यार्थी प्रशांत गोसावी सर यांचं स्वागत आहे.
एकच पॉईंट मिळाला.
मी सन्माननीय अवधूतजी रेगे साहेब, सरपंच निवती ग्रामपंचायत यांना विनंती करते की त्यांनी प्रशांत गोसावी यांना सन्मानित करावं.
सुपर टॅकल ऑन आहे, पाहूया.
विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी सौभाग्यवती प्राजक्ता प्रमोद ठाकूर मॅडम यांनी या स्पर्धेसाठी.
मुंबई शहर दोन पॉईंटनी विन झालेला आहे.